हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री येडेश्वरी आणि श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आपला पितृपक्ष सुरू झालेला आहे आणि या पितृपक्षामध्ये आपल्याला आपल्या पितरांसाठी काही सेवा करायच्या असतात. तर मी कोणत्या सेवा करते तर चला तुम्हाला दाखवते. तर मी सुरुवात ही सूर्यदेवांना अर्घ देण्यापासून करते. आपल्याला आपल्या पितरांसाठी सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे आणि अर्घ देऊन सूर्यदेवांना प्रार्थना करायची की माझे पित्र जिथं कुठं असतील तिथं त्यांना तृप्ती मिळू देत, त्यांच्या आत्म्याला शांती लाभू देत आणि ते जिथं कुठं असतील तिथं ते सुखी असू देत, त्यांचा प्रवास सुखमय असू देत. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या पितरांसाठी एक दिवा लावायचा आहे. तर तो दिवा मी इथं मातीचा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये तिळाचं तेल घेतलेलं आहे. तर हा दिवा आपल्याला आपल्या घराच्या बाहेर लावायचा असतो. तर इथं मी तो गॅलरीमध्ये दक्षिण दिशेला तोंड करून लावलेला आहे. हा दिवा आपल्याला सकाळी आणि संध्याकाळी लावायचा असतो आणि पंधरा दिवस झाल्यानंतर पितृपक्ष संपल्यानंतर हा दिवा आपल्याला पाण्यामध्ये प्रवाहित करायचा आहे. तो दिवा आपण घरामध्ये ठेवायचा नाही. आणि दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या पितरांसाठी स्तोत्र बोलायचं आहे. तर इथं मी पितरतुष्टीकारक स्तोत्र वाचत आहे. तर हे स्तोत्र आपल्याला दक्षिणेकडे तोंड करून वाचायचं असतं, कारण आपल्या पितरांची दिशा ही दक्षिणेकडे असते. आणि हे स्तोत्र बोलून झाल्यावर आपण आपल्या पितरांना मनोभावे नमस्कार करायचा आणि त्यानंतर आपण ज्या आसनावर बसलेलो आहोत त्या आसनावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आणि ज्या ठिकाणी आपण हे स्तोत्र पठण केलेलं आहे त्या ठिकाणीही थोडंसं पाणी शिंपडायचं आणि ती फरशी स्वच्छ पुसून घ्यायची. आणि हे सर्व करून झाल्यानंतर आपण स्वतःही बाथरूममध्ये जायचं, आपले हातपाय स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर आपल्या डोक्यावरही थोडंसं पाणी शिंपडायचं आणि मग आपण आपल्या रोजच्या देवपूजेला सुरुवात करायची आहे. तर इथं मी गॅलरीमध्ये कावळ्यांसाठी, चिमण्यांसाठी पाणी आणि फरसाण, बिस्किट असं ठेवत असते. तर एरवी मी एवढं लक्ष नाही देत, पण आता पितृपक्ष असल्यामुळे मी सारखं लक्ष देते की किती कावळे आलेत, किती चिमण्या आलेल्या आहेत. आणि कावळे आल्यानंतर मला असं वाटतं की हे कोणते आपले पूर्वज आले असतील, कोणते आपले पित्र आले असतील, कारण आपण आपल्या पूर्वजांसाठीच ह्या काळात सर्व सेवा करत असतो, त्यामुळे आवर्जून लक्ष जातं. तर आता माझी पितरांची सेवा झाल्यानंतर मी इथं रोजच्या देवपूजेला सुरुवात केलेली आहे. तर आज गुरुवार आहे, त्यामुळं मी सगळं मंदिर वगैरे सगळं स्वच्छ पुसून घेतलं आणि छान अशी आपली रोजची देवपूजा करून घेतलेली आहे.
इथं आपण जो काही कलश वगैरे प्लेटा किंवा भांडी जे काही देवपूजेमध्ये वापरतो ती सर्व स्वच्छ मी अशी छान अशी पावडरनी घासून उन्हामध्ये सुकवून घेतली आणि मंदिर स्वच्छ पुसून छान अशी आपली नित्य देवपूजा करून घेतली. तर गुरुवार असल्यामुळे मी जास्तीत जास्त पिवळ्या फुलांचा उपयोग केलेला आहे, कारण पिवळा कलर हा आपल्या गुरूंचा, आपल्या स्वामी महाराजांचा फेवरेट रंग आहे, त्यांचा आवडता कलर आहे. तर इथं छानशी अशी माझी देवपूजा झालेली आहे आणि बघा आपले स्वामी महाराज किती सुंदर दिसत आहेत ते. सर्वांनी स्वामी महाराजांचं दर्शन घ्या. या पितृपक्षामध्ये आपल्याला आपल्या पूर्वजांसाठी जेवढ्या होतील तेवढ्या जास्तीत जास्त सेवा करायच्या आहेत. जी पूर्वजांची आपल्या तिथी असते, ज्या दिवशी आपले महाळ असतात त्या दिवशी आपल्या पितरांच्या बदल्यामध्ये आपल्याला मान एक माणूस जेवायला घालायचा असतो. जर ज्यांना तिथी माहीत नाही की त्यांचा महाळ कधी असतो त्यांनी सर्व पितरी अमावस्येलाही आपले पित्र जेवू घालू शकतात. तर आता आपली देवपूजाही पूर्ण झालेली आहे. हा मातीचा दिवा आहे, हा आपल्याला सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस आपल्या पितरांसाठी प्रज्वलित करायचा आहे. तर हा का करायचा आहे, कारण देवांनी ना आपल्या पितरांसाठी स्वर्गाचे दरवाजे आता उघडे ठेवलेले असतात. आपल्याला आपले पित्र पृथ्वीवरती येत असतात आणि त्यांचा रस्ता प्रकाशमय व्हावा, त्यांना आपल्या घराचा रस्ता दिसावा म्हणून हा दिवा आपण लावायचा असतो. आणि या पितृपक्षामध्ये अन्नदान किंवा कोणत्याही दानाला खूप जास्त महत्त्व आहे. तर होईल तेवढं तुम्हाला अन्नदान या पितृपक्षामध्ये नक्की करा. आणि जी तुमच्या पितरांची तिथी आहे त्या पितरांच्या तिथीला तुम्ही त्यांच्या नावाचा एक सदस्य नक्की जेवू घाला. जर तुमच्याकडे सासू सासरे किंवा कोणीही असेल, तुमचे आजी आजोबा असेल तर जोडी असेल तर जोडीना जेवू घाला. तर या पितृपक्षामध्ये अन्नदान भरपूर काही केलं जातं गावाकडे. आमच्याकडे तर गावागावाकडे भरपूर काही अन्नदान करायची पद्धत आहे. भावकीमध्ये सर्व जास्तीत जास्त लोक जेवायला बोलवतात, कारण या पितृ पंधरावाड्यामध्ये अन्नदानाला खूप जास्त महत्त्व आहेच. तर आपल्या पितरांनी आपल्याला काहीतरी द्यावं किंवा आपल्या काहीतरी अपेक्षा किंवा आपल्या इच्छा पूर्ण कराव्या म्हणून ह्या सर्व सेवा आपण अजिबात नाहीत करायच्या. आपल्या पितरांसाठी आपण ह्या सेवा करायच्या आहेत. आपल्या पितरांसाठी एक कृतज्ञता म्हणून त्यांच्याविषयी एक thank you, एक धन्यवाद त्यांना देण्यासाठी आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत. कारण त्यांच्या कुळात जन्म घेणं हेच आपले त्यांच्या आपल्यावरती खूप मोठे उपकार असतात. तर त्यांच्या उपकारांची परतफेड एक फुल न फुलाची पाकळी म्हणून आपल्याला छोट्या छोट्या सेवा करायच्या असतात. त्यांना आपल्याला जे मंत्रस्तोत्र म्हणायचे आहेत ते मंत्रस्तोत्र या नित्यसेवा स्तोत्र व मंत्र या पुस्तकामध्ये आहेत. तर यातलं कोणतं मंत्र व स्तोत्र वाचायचं हे मी तुम्हाला सांगते.
तर हे पितरतुष्टीकारक स्तोत्र page number one seventy two आणि page number one seventy three, page number एकशे बहात्तर आणि एकशे त्र्याहत्तर. याच्यावरती जे पितरतुष्टीकारक पितृस्तोत्र आहे हे आपल्याला पठण करायचं आहे सकाळी आणि संध्याकाळी. हे देवपूजेच्या आधी आपल्याला पठण करायचं असतं. या हे स्तोत्र पठण केलेले आपल्या पितरांना शांती भेटते, ते जिथे कुठेही असतील त्यांच्या आत्म्याला तृप्ती भेटण्यास मदत होते. तर या सेवा आपण जास्तीत जास्त केल्याने किंवा आपण दान पुण्य केल्यानं आपल्या पितरांना जो मृत्यूनंतरचा त्यांचा प्रवास असतो तो सुखमय होण्यासाठी मदत होते किंवा त्यांनी कोणत्याही योनीत जन्म घेतला असेल तर तो जन्म त्यांचा एकदम सुखमय होण्यासाठी मदत होते आणि आपल्याला पितृदोषही लागत नाही. तर जास्तीत जास्त होतील तेवढ्या सेवा या पितृपक्षामध्ये तुम्ही नक्की करा. असा होता आजचा व्हिडिओ आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर हा व्हिडिओ इतर लोकांनाही शेअर करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर तेही मला कमेंट्सद्वारे नक्की विचारा. मला जेवढं माहिती असेल किंवा माझ्या अल्पबुद्धीला जेवढी माहिती असेल ते मी तुम्हाला त्याच्याद्वारे उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.